नमस्कार, मी माधुरी, Madhuri's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहोत दोडक्याची भाजी. दोडक्याची भाजी लोक आवडीने खात नाहीत. दोडक्याची भाजी म्हटलं की लोक नाक मुरडतात, पण आज मी ज्या पद्धतीने दोडक्याची भाजी बनवणार आहे त्या पद्धतीने तुम्ही जर भाजी बनवली तर घरचे सर्वच लोक आवडीने नक्कीच खातील. चला तर आपण सुरुवात करूया भाजी बनवायला. मी इथे पाव किलो दोडके घेतलेत आणि दोडके कोवळे घेतलेले आहेत. दोडके कोवळे कोवळे असतील तेच घ्यायचे, त्यामुळे आपली भाजी पटकन शिजते आणि चवीलाही खूप छान लागते. आपण आता दोडक्याची शिरा काढून घेऊया. दोडक्याची जी साल असते वरची ती काढून घ्यायची आहे. इथं पाहू शकता मी दाखवते त्याप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण सर्व दोडक्याची साल काढून घेऊया. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व दोडक्याची ही अशी ज्या शिरा असतात त्या काढून घेतल्यात. आपण आता दोडका कट करून घेऊया. आपण दोडक्याच्या फोडी तयार करून घेऊया. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने आपण दोडक्याच्या फोडी केलेल्या आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व दोडक्याच्या फोडी तयार करून घेऊया. मी इथे एक बाउल घेतलाय, आपण सर्व फोडी याच्यामध्ये काढून घेऊया. आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. आपण आता याच्यामध्ये पाणी टाकून हे फोडी छान स्वच्छ धुवून घेऊया. आपण इथं सर्व फोडी छान अशा धुवून घेतलेत. आपण आता ह्या कट करून घेऊया. तर इथं पाहू शकता एका फोडीच्या आपण असे चार भाग करायचे आहेत. जास्त लहान किंवा जास्त मोठे असे करायचे नाहीत. एका फोडीचे आपण अशा पद्धतीने चार चार भाग करून घेऊया.
अशा पद्धतीने आपण सर्व दोडक्याच्या फोडी तयार करून घेऊया. तर इथं पाहू शकता अशा पद्धतीने आपण सर्व दोडक्याच्या अशा फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. आपण आता हे एका भांड्यात काढून घेऊया. आपण आता एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी हिरवी मिरची आणि लसूण घेतलाय. आपण याचं एक वाटण तयार करून घ्यायचंय. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यामध्ये आपण हिरवी मिरची आणि लसूण काढून घेऊया. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट हवंय त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. मी इथं कमी तिखट मिरची घेतली आहे, त्यामुळे तिचं प्रमाण जरा जास्त घेतलंय. आपण याच्यामध्ये टाकूया मीठ. मी इथं एक चमचा मीठ घेतलाय. आपण आता याचं एक वाटण तयार करून घेऊया. आपण आता एका कढईमध्ये तेल घेऊया. मी इथं दोन चमचे तेल घेतलंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपलं तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये मोहरी टाकूया. मी एक चमचा मोहरी घेतेय. आपली मोहरी छान तडतडली की मग आपण याच्यामध्ये आपण जे मिरची आणि लसूण जे वाटण तयार केलंय ते टाकायचंय. आपली मोहरी छान तडतडली आहे. आपण याच्यामध्ये आता हे वाटण टाकूया. आपण हे छान भाजून घ्यायचंय. तर इथं पाहू शकता आपलं हे वाटण छान असं भाजून झालेलं आहे. आपण आता टाकूया अर्धा चमचा हळद. छान अशी मिक्स करून घेऊया. आपण आता टाकूया दोडक्याचे काप आणि आपण हे सुद्धा छान असे तेलामध्ये परतून घेऊया. दोडके जर कवळे असतील तर आपला दोडका पटकन शिजतो, त्यासाठी आपण दोडका कवळा घ्यायचा आहे. ही भाजी अवघ्या पाच ते दहा मिनिटात तयार होते. खूप कमी टायमामध्ये ही भाजी तयार होते. तर आपण इथं छान असं हे मिक्स करून घेऊया. आपण आता वरून थोडी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीरीमुळे दोडक्याला खूप छान चव लागते. आपण आता हे छान मिक्स करून घेऊया.
आपण आता याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटं आपण याची एक वाफ काढून घेऊया. आपण आता उघडून बघूया. आपण हे एकदा परतून घेतलंय आणि आपण आता याच्यावरती थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे आपला दोडका छान मऊसूत असा शिजेल. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आपला दोडका कवळा आहे त्यामुळे त्याला पाण्याची जास्त आवश्यकता नाहीये. आपण आता झाकण ठेवूया आणि छान असा दोडका शिजवून घेऊया. आपण आता झाकण काढून बघूया आपला दोडका शिजलाय की नाही. आपल्या दोडक्यातलं सर्व पाणी आटलेलं आहे, इथं पाहू शकता. तर इथं आपला दोडका शिजलेला आहे. दोडका कवळा असल्यामुळे आपल्या दोडक्याला जास्त वेळ लागला नाही, फक्त पाच मिनिटं लागतात आपला दोडका शिजायला. आपण आता टाकूया शेंगदाण्याचा कूट. मी इथं जाडसर असा शेंगदाण्याचा कूट घेतलाय, आपण तो दोन चमचे टाकूया. शेंगदाण्याचा कूट टाकल्यामुळे आपला दोडका खूप छान लागतो. आणि आपण आता हे छान असं मिक्स करूया. आपण इथं जास्त कूट घेतलेला नाहीये, दोन छोटे चमचे कूट टाकलेला आहे. आणि कूट जास्त बारीक करायचा नाही, थोडासा जाडसर असा ठेवायचा, म्हणजे तो खूप छान लागतो. आणि आपण आता झाकण ठेवूया आणि दोन मिनिटं फक्त आपण ह्याची एक वाफ काढूया. इथं आपले दोन मिनिट झालेत आणि आपण आता चेक करूया. तर इथं पाहू शकता आपला दोडका खूप छान दिसतोय, खायलाही तो अप्रतिम असाच लागतो. ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा आवडीने दोडका खातील अशा पद्धतीची ही भाजी आपण बनवलेली आहे. अशा पद्धतीची जर भाजी तुम्ही बनवली तर तुमच्या घरचे सुद्धा आवडीने भाजी खातील. ज्यांना भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने मागून मागून भाजी खातील. आपण आता याच्यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर, छान अशी कोथिंबीर टाकायची. पाहू शकता आपला दोडका किती छान दिसतोय. आणि आपण आता हे छान मिक्स करून घेऊया. दोडका बनवायला जास्त वेळ लागत नाही. तर इथं पाहू शकता आपण गावरान पद्धतीने दोडक्याची भाजी बनवली आहे. अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते आणि अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. नाक मुरडणारे सुद्धा ही भाजी आवडीने खातील.
तर इथं पाहू शकता आपली भाजी बनवून तयार झाली आहे. आपण आता गॅस बंद करून घेऊया. तर इथं पाहू शकता आपली गावरान पद्धतीने दोडक्याची भाजी बनवून तयार झाली आहे. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.